दिवसभर मतमोजणीच्या दिवशी सोबत होतोच. मतमोजणीच्या दिवशी शांततेमध्ये मतमोजणी पार पडली. अत्यंत अटीतटीची मतमोजणी असल्याने पूर्ण महाराष्ट्रभर त्याची उत्सुकता होती आणि सर्वत्र लक्ष देखील होतं. त्यामुळे काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेऊन त्या दिवशी समाजामध्ये पॅनिक करण्याच्या दृष्टीने काही पोस्ट केल्या होत्या आणि त्या लक्षात आल्यावर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण ते आल्यावर त्यावर तात्काळ आपण कार कारवाई करून आपण ते पोस्ट टाकणारा जो आहे तो त्याला डिटेक्ट केलेला आहे आणि ती पोस्ट डिलीट देखील झालेली आहे. तरी देखील आपण त्याच्यामध्ये त्याच्यात त्या आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याशिवाय आणखी एक आरोपी निष्पन्न झालेला आहे, तो देखील आपण लवकरच आमच्या ताब्यात राहील. सोशल मीडियाच्या माध्यमाने मोठ्या प्रमाणामध्ये जे निवडणुकीचा निकाल लागला त्या निकालानंतर दोन्ही गटाकडनं आप एकमेकांवर कार्यकर्त्यांमध्ये आपापसात अप अपमानजनक वक्तव्य किंवा पोस्ट केल्या जात आहेत. त्यामुळे वातावरण तणावाचं निर्माण होत आहे. ठिकठिकाणी पोलीस त्या ठिकाणी तात्काळ पोहोचून त्याचं निवारण करतायत, तरी देखील काही ठिकाणी आम्हाला गुन्हे दाखल करावे लागलेले आहेत. आज आजचा जो दिवस आहे, आजच्या दिवशी आपल्याला चार गुन्हे दाखल करण्याची वेळ आलेली आहे. चार गुन्हे आपण सोशल मीडियाच्या माध्यमाने दाखल केलेले आहेत आणि चारही आरोपी आपण अटक केलेले आहेत. सोशल मीडियामध्ये एका गटाकडून दुसऱ्या गटाकडे, राजकीय पक्षाकडून दुसऱ्या पक्षावर खालच्या स्तरावर किंवा अपमानास्पद वक्तव्य होत असल्याने ही कारवाई करण्यात आलेली आहे. आता या यापुढे आम्ही जे पण सोशल मीडियामध्ये गुन्हे आपले वक्तव्य करतील तर ते जो कॉमेंट करणारा आहे त्या कॉमेंट करणाऱ्यावर तर कारवाई करूच, पण जे ॲडमिन आहे त्यांच्यावर देखील कारवाई होणार आहे. शिवाय जे फेसबुकवर जे आपलं एखादी पोस्ट टाकतात आणि कॉमेंट्स इन्व्हाइट करतात तर ती जी पोस्ट टाकणारा जो व्यक्ती आहे त्याला देखील आरोपी केले जाणार आहे. म्हणजे तो एक त्याच्या त्याच्या ग्रुपला त्यांचं मत मांडण्याची, चुकीचं मत मांडण्याची संधी उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे तो देखील त्याच्यामध्ये तेवढाच सहभागी आहे. त्यामुळे त्याला देखील आपण अटक अटक गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई करत आहोत. माझं सर्व मीडिया पर्सन्सला सर्वांना नम्र आवाहन आहे की निवडणुकीचा निकाल जो पण लागला तो लागलेला आहे, त्याचं मोठ्या मनाने किंवा तो स्वीकारला पाहिजे आणि मोठ्या मनाने जल्लोष देखील केला पाहिजे. त्या पद्धतीने ते मोठे मन दो दोन्ही साईडला दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये असणं अपेक्षित आहे. दुर्दैवाने आपल्याला माहिती आहे की जी निवडणुकीच्या दरम्यान जातीच्या आधारावर मोठ्या प्रमाणामध्ये पोस्ट आल्या त्या देखील चुकीच्या होत्या, ते आपल्यासाठी चुकीचं आहे. परंतु आपल्या माध्यमाने मला सगळ्या जनतेला आवाहन करायचं आहे की अशा पोस्ट जर कोणी करत असेल तर त्याची माहिती पोलीस स्टेशनला द्या. त्या आमचं सायबर पोलीस स्टेशन काम तर करतच आहे, परंतु जर आपल्याला आमच्या नजरेतनं जरी चुकल्या तर ती जर माहिती आम्हाला मिळाली तर ती देखील आपण त्याच्यावर देखील कारवाई करणार. अत्यंत बारीक सारीक पोस्ट जरी असेल तरी देखील आम्ही कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. कमीत कमी त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई तरी झाली पाहिजे आणि तो व्यक्ती पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवर कसा येईल याची देखील आम्ही खबरदारी घेतलेली आहे. आणि इथून पुढे आपण कोणालाही याच्यामध्ये गय करणार नाही आहोत. जनतेला आवाहन आहे की जर कुठली ऑब्जेक्शनेबल पोस्ट आहे ती आम्हाला दाखवा, सांगा, आम्ही त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई करू, अटक करू, योग्य ती जी समज आहे किंवा जी पण प्रक्रिया आहे ती पूर्ण करू. परंतु त्या पोस्टला रिॲक्ट जागेवर होऊ नका आणि जे त्याचा उद्देश आहे समोरच्याचा त्या तो उद्देश सफल होऊ देऊ नका. दुसऱ्याला चिडवणे हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. तर त्याच्यासाठी चिडून जाऊन ते त्याला मारहाण करण्यापेक्षा ती जर आम्हाला माहिती दिली तर निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई होईल. आणि लोक सांगतायत आम्हाला, लोक पोस्ट येत आहेत आम्हाला, लोक माहिती देत आहेत की ही पोस्ट ऑब्जेक्शनेबल आहे, ती ऑब्जेक्शनेबल आहे, ती त्यांना वाटली म्हणून आपण ती ऑब्जेक्शनेबल नसली तरी देखील डिलीट करायला लावलेली आहे. आणि जे पोस्ट करणार आहे त्यांनी देखील त्याचं आमचा विना म्हणजे आम्ही जे सांगण्याचा त्यांनी मान राखलेला आहे बऱ्याच ठिकाणी. आणि ज्यांनी आमचा शब्दाचा मान ठेवला नाही त्यांच्यावर मात्र आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि आतापर्यंत आपण साधारणतः आता एकदम एक्झॅक्ट आकडा सांगता येत नाही, पण तरी देखील सहाशेच्या वर पोस्ट आपण ऑब्जेक्शनेबल आम्हाला नोटीस झालेले आहेत आणि त्यातले साडेपाचशे जे पोस्ट आहेत ते आम्ही डिलीट केलेले आहेत.
आणि आत्तापर्यंत आपण सा साडेतीनशे लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत, ज्यांनी ज्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीच्या आम्ही कारवाया केलेल्या आहेत. मग त्याला समज देणे असेल, पोलीस स्टेशनला बोलवणे असेल, प्रतिबंधक कारवाई असेल किंवा गुन्हे दाखल करणे असतील, या सगळ्या कारवाया आतापर्यंत तीनशे लोकांवर कारवाया केलेल्या आहेत. आणि आजपर्यंत आपण एकूण तेवीस सोशल मीडियाचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या तेवीस गुन्ह्यांमध्ये देखील जी कायदेशीर प्रक्रिया आहे अटक करण्याची किंवा नोटीस देण्याची ती केलेली आहे. त्यामुळे सा म्हणजे चोवीस तास आमचं सायबर पोलीस स्टेशन हे काम करतंय आणि फुल स्ट्रेंथनी काम करतंय. गेल्या पंधरा दिवसापासून त्यांचे ते या याच्यामध्ये मॉनिटरिंग करताय. तर माझं एवढंच निवेदन आहे की कोणीही सोशल मीडियाचा जर गैरवापर केला तर त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अटक करण्यात येईल. तो जर गुन्हा बेलेबल असेल तरी देखील दोन समाजामध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, म्हणून त्याच्यावर आम्ही बेल न देता अटक करण्याची कारवाई देखील कर करतो आहोत आणि जी आवश्यक ती प्रतिबंधक कारवाई ती देखील करतो आहोत. आणि एवढंच आहे की सगळ्यांनी याच्यामध्ये संयमाची भूमिका असणं आवश्यक आहे. मोठ्या लोकांनी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याची आवश्यकता आहे.